प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ आणि भक्तिमय व मनमोहक संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या देवी संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांगभलं. प्रेमळ भक्तांनो, नेहमी मामांच्या चरणाची धरावी कास, देहादिक प्रपंचात न व्हावे कधीही उदास. ज्याचे मन पूर्णपणे मामांच्या चरणी गुंतले ना, त्यांचे कल्याण नेहमी या गुरुमाऊलींनी केले. म्हणून लक्षात घ्या, या गुरुमाऊलींवरती सर्वप्रथम तुमची पूर्णपणे विश्वास असू द्या आणि देव नेहमी आपल्या पाठीशी आहेत याची जाणीवही असू द्या. लक्षात ठेवा, हे गुरुमाऊली ज्याच्या पाठीशी असतात त्याचे जीवन पूर्णपणे चमकत असते. मित्रांनो, देव सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता, आज मी पाठवलेला हा देवी स्वरूपी संदेश कोणत्याही परिस्थितीमध्ये याला दुर्लक्ष करू नको, कारण आज मी तुला जो संदेश पाठवला आहे ना, याला जितका वेळ तुझ्याकडे आहे तितका वेळ देऊन ऐकण्याची नक्कीच जिम्मेदारी तुझी आहे. भक्ता, एक गोष्ट लक्षात ठेवा, जो तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर कधीही देत बसू नका भक्तांनो. मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवत राहतो ना, त्याच्यासमोर निरुत्तर कधीही राहू नका, कारण हक्काने बोलणारा तुम्हाला जीव नक्की लावत असतो, तर तुमच्यावर हक्क गाजवणारा मात्र तुम्हाला नेहमी कमजोर समजत असतो. म्हणून लक्षात घ्या, नको अंत पाहू आता हे गुरुराया, तुझ बिना नाही नक्कीच मजवरी दुजी छाया, अनाथांचा आधार तू नक्कीच पूर्णपणे दयाळा, करीती आहे विनविने तुझ मी वेळोवेळा. हे गुरुराया, नेहमी आम्हा सर्व भक्तांच्या पाठीशी राहा व नेहमी आमच्या पूर्णपणे सर्व भक्तांच्या सोबत राहून प्रत्येक भक्तांना आशीर्वाद द्या. प्रेमळ भक्तांनो, नेहमी लक्षात घ्या, पूर्णपणे देवांसाठी जो पूर्णपणे नमस्कार देवाला करतो व आपल्या जीवनाची सुरुवात करतो ना, त्याच्या जीवनामध्ये हे गुरुराया नेहमी असतात बरं. लक्षात ठेवा, नक्की पूर्णपणे तुम्हाला देवांवरती विश्वास ठेवायचा आहे व आयुष्यात सर्व प्रमाणात पुढे जायचं आहे. देव म्हणतात, मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो, हे तुला माहीतच असेल. म्हणून दुःखाच्या रात्री झोप कुणाला लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणी कधी झोपतच नाही, यालाच जीवन म्हणतात. प्रेमळ भक्ता, एक गोष्टीचे भान असू दे, दुःख आले म्हणजे तुझे सर्व काही संपले असे अजिबात नसते बरं का. वाईट वेळेत साथ सोडल्या सोडलेल्या लोकांकडे कधीही लक्ष देऊ नको भक्ता, पण ज्यांनीही तुला प्रत्येक वाईट वेळेमध्ये साथ दिली व तुझी चांगली वेळ आणली ना, त्यांचे मूळ मात्र कधीही विसरू नका. भक्तांनो, परिस्थिती कशी असो नेहमी एकनिष्ठ राहा व पूर्णपणे जीवनात सर्व कामे तुमचे नक्की पूर्ण होतील. आणि लक्षात घ्या, कारण देवाच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टालाच सर्वात जास्त व प्रथम किंमत असते बरं. मित्रांनो, आजचा भगवंतांचा हा भक्तिमय संदेश जर तुमच्याही समोर आलेला असेल तर कोणत्याही परिस्थितीत या संदेशाला नक्की दुर्लक्ष करू नका. देव सांगत असतात, अरे प्रेमळ भक्ता, जोही आमचा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही. फक्त थोडा संयम ठेव आणि तुझे प्रत्येक कार्य करत राहा. आम्ही तुझ्यासोबत असताना भी तुला कशाचे रे? देवापेक्षा कर्माची भीती बाळगा भक्तांनो, कारण एक वेळेस हे गुरुमाऊली नक्कीच तुम्हाला माफ करतील, मात्र तुमचे कर्म वाईट असतील तर तुम्हाला या जीवनातून कोणी माफ करणार नाही. नामावर ज्याचा विश्वास नाही तो वनवन भटकत राही, त्यास कसले सुख नाही, नित्य चिंता मृग राही. म्हणून लक्षात घ्या, नामस्मरण ज्या घरात नक्की असते त्या घरामध्ये पूर्णपणे भगवंतांचे नक्की आशीर्वाद व स्वतः भगवंत वास करत असतात. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, चांगल्या माणसांची कधी परीक्षा घेऊ नका बरं, कारण ते पूर्णपणे पाऱ्यासारखी असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा ते तुटले जात नाही, पण निष्ठून शांतपणे तुमच्या आयुष्यातून निघून जात असतात. म्हणून लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये चांगली आहे त्याचा सांभाळ चांगला करा, नक्कीच भगवंत तुमच्यासोबत असतील. प्रेमळ भक्तांनो, देव सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता, अजिबात आज मी हा नक्की पूर्णपणे पाठवलेला संदेश दुर्लक्ष करू नका. लक्षात ठेवा, आपण प्रत्येकाच्या जीवनामध्ये परिस्थिती, वेळ व कोणतीही नक्कीच परिस्थिती असो, कधीही शांत राहिलेलं चांगलं असतं. कारण मन तोडण्यासाठी शब्दांना असते धार, त्या धारेने मग होतात कधी न पुसणारे आपल्यावरती भयंकर वार. म्हणून शांत राहणं कधीही चांगलं बरं. बोलणारा आपले शब्द सहज विसरून जातो बरं, मात्र ऐकणारा हृदयाच्या कोपऱ्यात त्या शब्दांचे एक घर बांधून बसतो. म्हणून शांत राहिलेलं कधीही चांगलं. भक्ता लक्षात घे, तुझे हजारो योग्य शब्द दुर्लक्ष केले पूर्णपणे जातात, पण एक अयोग्य शब्द करेन मात्र पूर्णपणे कोरून मात्र ठेवतात. म्हणून नेहमी चांगलं राहिलेलं चांगलं असतं. म्हणून लक्षात घ्या, ज्या परिस्थितीमध्ये आपल्याला बोलायची नाही, ज्या परिस्थितीमध्ये बोलण्यामुळे वाद होतो असं आपल्याला वाटेल, तेव्हा कधीही शांत राहा. कारण प्रत्येक गोष्ट एका जागी कधी थांबत नसते. प्रेमळ भक्तांनो, लोक म्हणतात नातं हे विश्वासावर टिकतं, पण हे खरं अजिबात नाही. नातं हे समोरच्याला मनापासून टिकवायचं असेल तेव्हाच ते टिकत असतं, अन्यथा नक्की ते नातं पूर्णपणे टिकत नसतं. काही वेळ व्यक्त नक्की होण्यापेक्षा काही न बोलणे चांगलं असतं भक्ता. मौन शब्दांपेक्षा बरेच काही सांगू शकते. इतरांबद्दल अप्रिय गोष्टी बोलण्याऐवजी तू नेहमी शांत राहणे कधीही श्रेयस्कर असतं बरं. समोरच्या व्यक्तीचा कितीही राग तुला आला तरी त्या व्यक्तीची प्रतिमा नेहमी वाईट होईल व असे उद्गार तुझ्या तोंडून निघू नये, कारण रागात निघालेले शब्द फार मोठे नुकसान करतात बरं. नातं महत्त्वाचं वाटत असेल तर रागावर नियंत्रण नेहमी ठेवावे, शांत राहावे, कारण मौनम सर्वार्थ साधनम. म्हणून लक्षात घे भक्ता, मौन सर्वात भारी आहे. मात्र ज्यावेळी मौन ठेवायचं असतं तेव्हा मात्र ठेव, आणि जिथे मौन ठेवणं चुकीचं आहे ना तिथे जर मौन ठेवशील तर मी नक्की सांगू शकतो तुझे नक्की पूर्णपणे जीवन अंधारात जाऊ शकते. सर्व मनाचे किनारे आहेत भक्तांनो, लक्षात ठेवा. मन म्हणजे काय? मन म्हणजे समुद्रच जणू, अथांग विस्तीर्ण, सदैव विचारांच्या अवखळ लाटा पृष्ठभागावर तरंगलेल्या, कधीही न संपणाऱ्या, एका पाठोपाठ एक सतत येणाऱ्या, अंतरंगातील भावनांचा जराही लवलेश न दाखवणाऱ्या, पण तरीही शांततेचा किनारा शोधणाऱ्या नक्कीच. कारण चंचल मनाला सावरण्याचं सामर्थ्य त्या विचारांच्या अंती तर उमगतं. अतिविचाराने मन जेव्हा थकतं ना तेव्हा किनारा शोधावा तर जरूर तिथे लागतो जिथं विचारांचा शेवट तात्पुरता का होईना जरा स्थिरावतो. मग तो किनारा प्रत्येकाचा वेगवेगळा असतो, मनाला आनंद देणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा नक्कीच असतो बरं. मित्रांनो, विश्वास ठेवा, ज्या भगवंतांनी तुम्हाला या संपूर्ण नक्कीच ब्रह्मांडामध्ये आणले आहेत व या जगामध्ये नक्कीच तुम्हाला काहीतरी करून ते नक्की संधी दिली आहे, त्यावरती कधी उदास होऊ नका, कारण हे ब्रह्मांड मालक आपण सर्वांच्या सोबत असतात. प्रत्येकाचं नक्की वेळ असतं बरं, कोणत्याही कारणात असो, कोणत्याही श्रेणीत असो, मात्र प्रत्येकाचं नक्की वेळ असतो भक्तांनो. प्रत्येकाने काही ना काही वेळ घेतलेलं असतं. केवळ शरीराने जगणाऱ्या माणसांच्या गरजा निव्वळ शारीरिक असतात. मन नावाची ठिणगी आहे ती सातत्याने प्राणवायाच्या शोधात असते. पण तरीही प्रिय भक्ता, तू घेतलेल्या वेडाला कोणीतरी ते वेड नसून शहाणपण आहे असं म्हणावं ही प्रत्येकाची इच्छा असते बरं. अशा दोन वेड्यांचा प्रवास त्यांच्याही नकळत एकमेकांच्या दिशेने चालूच असतो. नियती ज्याप्रमाणे एखाद्याचं आयुष्य अपूर्ण ठेवते ना, त्याप्रमाणे कुणाचा सहवास लाभल्यामुळे ते पूर्ण होईल याचं उत्तर पण नक्कीच नियतीजवळ असते. फक्त आणि फक्त तुम्हाला ठेवावा लागतो तो म्हणजे विश्वास. मित्रांनो, भगवंत सांगत असतात, प्रेमळ भक्ता रडू नको, काळजी करू नको, कारण हम अभी गया नहीं, अभी भी हम अपने भक्तों के लिए जिंदा है. मित्रांनो, भगवंत सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता, स्वतंत्र नजर तुझी असली पाहिजे. नेहमी प्रत्येकाकर आदराने बघ, प्रत्येक नक्की व्यक्तीकडे असो वा स्त्रीकडे आदराने बघशील तर नक्कीच आम्ही तुझा आदर करू, अन्यथा जीवनात नक्की दुःखाशिवाय तुला काहीही देणार नाही. आयुष्याला नेहमी द्यावे उत्तर, कारण या आयुष्यामध्ये जो स्वतः नक्की प्रत्येक वेळेला उत्तर देतो ना भक्तांनो, तो कधीही जीवनात रडत नसतो. प्रिय भक्ता, एक गोष्टीचे भान असू दे, जेव्हा तुझ्या जीवनामध्ये अडचणी येत असतात तेव्हा मात्र तुला रडायचे नसते, तर पूर्णपणे त्या अडचणींना सामोरे जायचं असतं. लक्षात ठेवा, लाख मोलाचे शब्द आज स्वतः हे सद्गुरू तुम्हाला सांगणार आहेत, म्हणून शांतपणाने हे शब्द ऐका. अचानक आलेल्या संकटाने, होणाऱ्या गैरसमाजाने, वादविवाद यामुळे नाती तुटतात, विस्कटतात. पण जिथं प्रेम, माया, आपुलकी, जिव्हाळा असतो ना, तिथे या संकटांना खूप वेळ टिकता येत नाही. आणि जिथं या गोष्टी नसतात तिथं कोणीही कितीही प्रयत्न केले तरीही तुटलेला धागा जोडता येत नसतो बरं. येणारी संकटं तुमचे हात आणि हिंमत किती बळकट आहे हे नक्कीच बघायला येतात बरं. मात्र जो माणूस आपल्या माणसांचा हात सोडत नाही आणि संकटात कधीही हिंमत सोडत नाही आणि नेहमी भगवंतांचे नामस्मरण करतो, त्याला संकट काय हरवतील बरं. तो माणूस तर अजिंक्य आहे, तो माणूस तर सर्वप्रणे स्वातंत्र्य व भगवंतांचा प्रिय आहे. म्हणून लक्षात घ्या भक्तांनो, भगवंतांचे नामस्मरण कराल तर नक्की जीवनामध्ये तुम्ही पुढे जाल. कधी कधी आपली पात्रता असूनही अनेक गोष्टी आपल्या वाटेला येत नाहीत. याचा अर्थ असा नसतो की आपल्याला काही कमतरता नक्की आपल्यामध्ये आहे किंवा समोरची व्यक्ती आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे. ही सगळी वेळेची गणित असतात बरं. म्हणून या सर्व प्रकारे वेळेमध्ये सर्वप्रथम आपले मन सर्वात प्रथम सकारात्मक ठेवावे. कोणीतरी आपल्या आधी वेळ साधून जातं, त्या व्यक्तीचा दोष कधीही न करता नक्की ज्याचे ज्याचे प्रारब्ध नक्कीच आहे असे समजून कौतुक करता आपल्याला आले पाहिजे व आपल्या तोंडावाटू गोड शब्द त्या व्यक्तीबद्दल निघाले पाहिजे. कोणाची रेषा लहान न करता नेहमी स्वतःची रेष मोठी कशी करता येईल यावर विचार करता नेहमी आला पाहिजे. दोष करणारा माणूस कायम खुजा ठरतो, तर कौतुक करणारा माणूस नेहमी सर्वश्रेष्ठ ठरतो. मात्र प्रेमळ भक्ता, एक गोष्टीचे भान असू दे, कौतुक करणे म्हणजे फक्त आतून कर्तुक करणे हे खरे कौतुक करणे असतं आणि जे पूर्णपणे कौतुक मनाने करत नसतो तो मात्र जीवनामध्ये पूर्णत्व रडत असतो, सुगंध असतो. प्रत्येक गोष्टीला फक्त आणि फक्त रडू नका भक्तांनो, कारण आम्ही तुमच्यासोबत असताना कोणी तुम्हाला नक्की कसं रडवेल बरं, कोणी तुमचा पूर्णपणे जीवन वाईट कशा पद्धतीने करेल. फक्त आणि फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा भक्तांनो. कधी बोलायचं असेल तर मोजकं बोला व उठून जा, कारण लक्षात ठेवा, जिथे असल गरज तिथे बोलू, जास्त नाही पण थोडं मोजकंच बोल. नक्कीच सुख दुःखाच्या वेळेला बोलणं थोडं वाटून घे, जास्त नाही पण थोडं मोजकंच बोल. व्यक्त असणारं जीवन थोडं बाजूला ठेव, जास्त नाही पण भक्ता थोडं आणि मोजकंच बोल. मोबाईलच्या युगात नाते नक्की जरा सांभाळून ठेव, मात्र जास्त नाही, फक्त आणि फक्त थोडंच बोल. म्हणून लक्षात ठेवा भक्तांनो, भूतकाळात पण जरा आपण आरशात बघू, मात्र विसरून जाऊ सारे वाद मिळून मिसळून राहू. नक्कीच या व्यस्त जीवनात जास्त नाही, नक्की थोडं बोल व आयुष्याला आनंदी कर, कारण तुझे शब्द असे आहेत जे नक्की कोणाला दुखी, कोणाला आनंदी आणि कोणाला पूर्णपणे भ्रमात टाकतील हे सांगता येत नसतं. मित्रांनो, नेहमी बोलताना जरा सांभाळून बोला, कारण शब्दाला तलवारीपेक्षा धार असते म्हणे, हे नक्कीच खरं आहे आणि प्रत्येकाने याचा अनुभव घेतला आहे. भक्ता लक्षात घे, फरक फक्त एवढाच आहे की तलवारीने मान तर शब्दाने मन कापली जातात. जरी तलवारीच्या जखमेतून रक्त आणि शब्दाच्या जखमेतून मात्र अश्रू येत असले तरी दोघांपासून होणारी वेदना मात्र नक्की सारखीच असते बरं. म्हणून म्हणतो, शब्द जरा नक्की सांभाळून वापरा भक्तांनो. शब्दाला तलवारीपेक्षा धार असते. शब्द माणसाला जोडतात आणि शब्दच माणसाला तोडतात. हे शब्द आहेत ते कधी नक्की रामायण तर कधी महाभारत रचतात. तुझ्या एका शब्दावर माझे सर्वस्व अवलंबून आहे. तुझ्या एका शब्दावर माझे माझे हसणे तर तुझ्या एका शब्दावर माझे रडणे अवलंबून असते. म्हणून म्हणतो, शब्द पूर्णपणे जपा, नक्की सर्व नाती सर्व काही तुम्ही जपाल. मित्रांनो, आजचा भगवंतांचा प्रेमळ व भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी तुमचाही तुम्ही किमतीचा वेळ दिलेला असाल तर मी म्हणतो तुमचे आभार, कारण आज जो भक्त हा संदेश ऐकला आहे ना, त्याच्या जीवनात नक्की चमत्कार होईल. फक्त भगवंत जे काही आपल्याला सांगत असतात, हे सद्गुरू ज्या गोष्टी आपल्याला सांगत असतात ना, त्या सर्व गोष्टीचे पूर्णपणे आपल्याला आपल्या जीवनामध्ये पालन करायचे आहे व आपल्या जीवनाला आनंदी आणि पूर्णपणे स्वातंत्र्य बनवायचं आहे. प्रेमळ भक्तांनो, भेटूया पुढील एका नवीन बाळूमामांच्या संदेशाद्वारे. जय श्रीराम.